स्टॉलवरती वगैरे भजी मिळते तशीच आपण घरी भजी कशी करू हा नेहमीच सर्वांना प्रश्न पडतो. तर ही भजी आपण एकदम कुरकुरीत बनवणार आहोत आणि तेही बिना सोडा बिना पाण्याचा वापर करता एकदम crispy kanda bhaji बनवण्याची ट्रिक मी तुम्हाला सांगणार आहे. मी त्या ज्या टिप्स सांगते त्या म्हणून जर तुम्ही kanda bhaji बनवले तर तुमची ही kanda bhaji एकदम क्रिस्पी बनेल आणि नेहमी तुम्ही याच पद्धतीने kanda bhaji बनवाल, बाहेरून आणून विसरून जाल. एवढी कुरकुरीत आणि चविष्ट kanda bhaji कमी साहित्यामध्ये घरच्या घरी बनवता येते. तर सुरुवात करूया आपण भजी बनवण्यासाठी. तर भजी बनवण्यासाठी इथे बघा मी चार मीडियम साईजचे कांदे घेतलेले आहेत. आता ह्याला आपण लांबट असे पातळ स्लायसेस करून घ्यायचे आहेत लांब लांब, त्यामुळे आपल्या जी भजी आहे एकदम लांब अशी khekda bhaji होते, त्यामुळे थोडं लांब अशा भज स्लाइस करून घ्यायच्या आहेत पातळ पातळ. तर तुम्ही असे सरळही करू शकता किंवा आडवेही काप करू शकता, पण असे सरळ काप केलात त्यामुळे भजीचे साईज जरा मोठी होते, कारण कांदा थोडा लांबट कापला जातो. बघा असं एकदम जाडही नाही पातळही नाही, असं मीडियम साईजचा आपल्याला हा कांदा कापून घ्यायचा आहे. तर तुम्हाला भजी किती प्रमाणात करायची आहे त्यानुसार तुम्ही कांदे घेऊ शकता. तर इथे मी चार कांदे घेतलेले आहेत आणि असे एवढ्या साईजचे आपण स्लाइस करून घेतोय बघा. तर सर्व कांद्याचे मी स्लाइसेस करून घेतलेले आहेत. आता ही प्रत्येक पाकळी पाकळी आपल्याला वेगवेगळ्या करायच्या आहेत, कारण आपल्याला पूर्ण असं सोडून घ्यायची आहे भजी. तर कांदा बघा इथे मी पूर्ण व्यवस्थित मोकळा करून घेतलेला आहे. तर एका का बाऊलमध्ये आपण हा कांदा काढून घेऊया. आता बाऊलमध्ये कांदा काढून घेतल्यानंतर यामध्ये आपण घालणार आहोत मीठ आणि लाल मिरची पावडर. तर एक मोठा चमचा भरून मी लाल मिरची पावडर घातलेली आहे. आता तिखट पावडर त्या आहे त्यानुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. आता ही थोडीशीच हळद घालायची, अगदी पाव चमचा एवढीच हळद घालायची, जास्त हळदीचा वापर नाही करायचा आहे. आणि हळद, मीठ आणि मसाला आपल्याला कांद्याला चांगला चोळून घ्यायचा आहे. पाणी अजिबात घालायचं नाही आहे आपल्याला इथे. कांद्यामध्ये च्या भजीमध्ये पाण्याचा अजिबात वापर न करता आपण भजी बनवतो आहे. तर बघा मस्त असं कांद्याला तेल, मीठ, मसाला आणि हळद लागल्यामुळे मिठामुळे कांद्याला पाणी सुटतं आपोआप आणि त्यातच आपल्याला हे पीठ मळायचं आहे. तर आता याला आपण झाकून अर्धा तास तसंच ठेवून द्यायचं आहे, म्हणजे आपली भजी याला कांद्याला पाणी सुटतं आणि भजी आपली एकदम कुरकुरीत होते. तर बघा कांद्याला मस्तपैकी मीठ मसाला लागलेला आहे. असंच आपल्याला भजी बनवायची असते. तर आता व्य अर्धा तासानंतर आपण यामध्ये घालूया दोन चमचे मी ते कॉर्नफ्लोअर घालते. कॉर्नफ्लोअरमुळे भजी मस्त कुरकुरीत होते. आता कॉर्नफ्लोअर नसेल तर तुम्ही मग त्याऐवजी दोन चमचे तांदळाचं पीठ घातलं तरी चालेल.
ज्या मी ट्रिप टिप्स सांगते त्या बनवून तुम करून बघा, भजी एकदम कुरकुरीत होईल. आता यामध्ये बेसन घालायचे, दोन चमचे कॉर्नफ्लोअर घातल्यानंतर तर बेसन आपल्याला एकसाथ नाही घालायचे, थोडं थोडं घालून बघायचं, मिक्स करत जायचं आहे. आणि पाण्या कांद्याला पाणी सुटल्यामुळे त्याच्यामध्येच आपल्याला हे पीठ मिक्स करत जायचं आहे. हलक्या हाताने बघ फक्त असं मिक्स करत जायचं आहे, जास्त प्रेशर द्यायचं नाही आहे. आणि जसं जसं लागेल तसं पीठ घालत जायचं आहे थोडं थोडं, कारण पिठाचं प्रमाण जास्त नको आहे भजीमुळे, कारण पीठ जास्त घातल्यामुळे भजी मग थोडी सॉफ्ट होते, कुरकुरीत होत नाही. त्यामुळे कमी बेसनमुळे आपण बघा इथे मी अर्धा हा छोटी वाटी बेसन घेतलं होतं, ते आता मला सर्वच असं लागेल असं वाटतंय, त्यामुळे मी पूर्ण बेसन घातलेलं आहे. तसंच थोडं थोडं बेसन घालून तुम्ही ॲडजस्ट करा, म्हणजे तुम्हाला आयडिया येईल की बेसन किती लागेल. आता बघा मस्तपैकी बेसन आपलं सगळं ह्याला लागलेलं आहे. आता आपण भजी तळायला घेऊया. तर गॅसवरती मी तेल तापत ठेवलेलं आहे चांगलं, आणि अशी भजी उचलून आपल्याला अलगद अशी तेलामध्ये सोडायची आहे. तर अगदी हलक्या हाताने भजी आपली पातळ पातळ एकदम असा तेलामध्ये थोडं थोडं सोडत जायची आहे. जास्त असं घट्टसर गोळ्यासारखी भजी सोडायची नाही, खेकड्या भजीसारखी खेकड्यासारखी अशी छोटी छोटी भजी आपल्याला तेलामध्ये सोडत जायची आहे. आणि गॅसचा फ्लेम एकदम मीडियमवरती ठेवायचा आहे. मीडियम फ्लेमवरती एकदम मस्त अशी कलर चेंज होईपर्यंत आपल्याला भजी तळून काढायची, सोनेरी कलर येईपर्यंत. आता एका साईडने भजी अशी फ्राय झाल्यानंतर आपण दुसऱ्या साईडने फ्राय करायला घ्यायची आहे पलटून अशी. अगर मी दाखवलेल्या रेसिपी जर आवडत असतील तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन लगेचच तुमच्यापर्यंत पोहोचेल. बघा थोड्या थोड्या वेळाने आपण ही भजी व पलटत राहायची आहे, म्हणजे भजी व्यवस्थित सर्व बाजूने फ्राय होईल. तर भजीचा कलर बघा किती छान आला आहे, मस्त अशी क्रिस्पी आपली भजी तयार झालेली आहे. आणि जास्त जाडसर अशा भज्या तेलामध्ये सोडायच्या नाही, छोट्या छोट्या पातळ भज्या अशा हाताने सोडत जायचं आहे. तर बघा मस्त अशी गरमागरम कुरकुरीत आपली kanda bhaji तयार झालेली आहे. स्टॉलवरती वडापावच्या गाडीवरती मिळते तशीच kanda bhaji आपण बघा घरी बनवलेली आहे. यावरती हिरव्या मिरची फ्राय केलेली हिरवी मिरची वगैरे एकदम अप्रतिम लागते. तुम्ही चटणीबरोबरही खाऊ शकता, भजी पाव म्हणून चटणी घालायची पावामध्ये आणि या गरमागरम भजी अशीही छान लागतात किंवा असंचही खाऊ शकता. मस्त अशी गरमागरम भजी बघा मला बघूनच समजली असेल, एकदम स्टॉलवरती मिळते तशीच भजी आपण घरी बनवलेली आहे. तर यापुढे तुम्हाला भजी खाण्यासाठी बाहेर जायची गरज नाही, घरीच बनवू शकता मस्त कुरकुरीत अशी kanda bhaji.